ब्रह्मदेव असा कथा भागाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
ब्रह्मायासी 10 कुमार, मरीची अत्री अंगिरा थोर, पुलस्ती पुलह क्रतु भृगुवर, वशिष्ठ नारद दक्षादी.
ते आता त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचा जन्म झाला आणि ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी 10 मुलं त्या ठिकाणी झाले, ज्यामध्ये वशिष्ठ,
10 कुमार. अत्री, अंगिरा,
अंगिरा, त्या ठिकाणी आपले नारद मुनी, असे पुलस्ती, अशा प्रकारचे असे 10 मुलं ब्रह्मदेवापासून त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत.
मरीची पासून कश्यप देख, त्याचा हिरण्यकश्यप एक, त्याचा अनुराध सम्यक, प्रल्हाद बंधू जाणावा.
आता मरीची त्या ठिकाणी जे मुलगा ज्या ब्रह्मदेवाचा होता त्याच्यापासून हिरण्याक्ष त्या ठिकाणी असा त्या ठिकाणी जन्म त्या राक्षसाचा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि हिरण्यक्षापासून त्या ठिकाणी भक्त प्रल्हादाचा असा पुढचा भक्त प्रल्हाद त्या ठिकाणी जन्माला आलेला आहे.
तो अनुराध परम उन्मत, महिषीचे ठाई झाला रत. तेव्हा महिषासुर विख्यात पुत्र होता झाला.
आता त्याचाच पुत्र असणारा त्या ठिकाणी अनुराग, अनुराग रथ, अनुरागच त्या ठिकाणी नाव आहे.
अनुराध.
आणि असा अनुराग असणारा हे जे राक्षस स्वरूपी होता तो त्या ठिकाणी महिषीशी त्या ठिकाणी रथ झाला आणि त्याच्यापासून महिषासूर असा त्या ठिकाणी जे राक्षस आहे त्या जन्माला आलेला आहे.
तयाची प्राप्त झाला वर, तू अजिंक्य होशील थोर.
तर
तेने मिळून असुर देवाशी युद्ध मांडिले.
ते आता त्या ठिकाणी महिषासुराला एक वरदान त्या ठिकाणी प्राप्त झालं आणि प्राप्त झालं त्या ठिकाणी वरदान प्राप्त झाल्यानंतर त्यांना आपले पूर्ण जे काय आपली भावकी होती, जे राक्षस कुळं होते ते सर्वजण म्हणजे एका ठिकाणी आणले, एका छत्राखाली आणले. आणि छत्राखाली आणल्यानंतर जे काय आपल्याला वरदान व्हायचा त्याचा गैरफायदा घेऊन सगळ्यांकडे म्हणजे धुमाकूळ त्या महिषासुरानं माजवलेली आहे.
शतसंवत्सरापर्यंत अहोरात्र युद्ध करीत, युद्ध झाले परमाद्भुत, देवासुर नाम तयाते.
तर ते त्या ठिकाणी एका साईडनं देवासुर युद्धाला त्या ठिकाणी युद्ध झालेलं आहे आणि या महिषासुराचं युद्ध त्या ठिकाणी झालेलं आहे. किती दिवस झालं? 6 वर्षे, 100 वर्षे. हा, 100 वर्षे युद्ध झालं तरी हा महिषासूर त्या ठिकाणी म्हणजे हरायचं नाव घेत नव्हता. अशा प्रकारे या दोघांचं म्हणजे देव आणि दैत्यामध्ये, दानवामध्ये हे युद्ध चालू झालेलं होतं.
थोर पराक्रमी असुर युद्धी देव केले जर्जर. तेव्हा पळाला शचीवर ठाव न मिळे कोठेही.
आता हे वरदान प्राप्त असणारा हा महिषासूर आणि 100 वर्ष युद्धाचा म्हणजे चालल्यानंतर ब्रह्मदेव म्हणजे हे इंद्रदेव त्या ठिकाणी थकला, शेवटी हात खाली टेकले आणि पळायला लागलेला आहे रणभूमी सोडून. आणि कुठं आता त्या ठिकाणी जाऊन लपावं अशी अवस्था त्या ठिकाणी त्या इंद्रदेवाची झालेली आहे.
ऐरावत हिरोनी घेतला महिषासुर इंद्र
झाला.
दिक्पाळाचा मेळा पळून गेला दश दिशा.
त्या ठिकाणी इंद्रदेवाचा जो काय म्हणजे त्याचं जे का वाहन होतं ते ऐरावत, ते सुद्धा त्या ठिकाणी त्या महिषासुरानं घेतलं आणि स्वतः त्या ठिकाणी इंद्रदेव त्या ठिकाणी झाला. म्हणजे देवाचा राजा कोण झाला? राक्षस म्हणजे महिषासूर झाला. आणि जे काय देव लोक होते ते सुद्धा आता त्या ठिकाणी का कुठं थांबते, ते सुद्धा त्या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत.
असो महिषासुर दक्षिणी नाना रूपे सोये धरुणी.
धरुणी.
अधिकार सर्व पाहुणे दिक्पाळ होता झाला.
आता त्याला आपले स्वतःचे स्वरूप बदलता येत होते. म्हणजे त्याच्याकडे असे माया होती की ते कोणतंही स्वरूप म्हणजे बदलायचा महिषासूर. त्यावेळेस पाहिलं की त्या ठिकाणी एक काही दिक्पाळ या ठिकाणी कुणी देव राहिला नाही. त्यावेळेस त्यानं स्वतःच त्या ठिकाणी एका दिक्पाळाचं त्या ठिकाणी वेश धारण त्या केलेलं आहे.
चंद्र सूर्य अग्नी होवनी प्रकाश करी सर्व मेदिनी. मेघ होऊन त्या क्षणी यथाकाळी वर्षत.
तर आता ते इंद्र राजा झाला होता त्या ठिकाणी. कोणतंही स्वरूप बदलायचा, सूर्य व्हायचा प्रकाश द्यायचा, चंद्र व्हायचा निघायचा, अशा प्रकारचे ढग व्हायचा त्या ठिकाणी, कुठं म्हणजे त्या पाऊस पाडायचे, पाऊस पाडायचा, अशा प्रकारची कामं ते महिषासूर करू लागलेला आहे.
असो सर्व दिक्पाळ दळाले दैत्याचे इंद्रपद प्राप्त झाले.
झाले.
देवाचे सर्व ऐश्वर्य गेले दीन झाले सर्वता.
आता सर्व देव त्या ठिकाणी पळून गेलेले होते. हे दिक्पाळ सुद्धा त्या ठिकाणी गेले. सर्व त्या ठिकाणी एक म्हणजे लाचार असणारी जिंदगी हे सगळे देव लोक आपली जीवू लागले आणि ते महिषासूर या सगळ्या या देवावर राज्य करू लागलेलं आहे.
तेव्हा सर्व देव मिळून ब्रह्मयासी गेले शरण.
शरण.
ब्रह्मा म्हणे मज लागून काही एक करीना.
ना, आता देवलोक मिळाले, चला म्हणले आपण खालच्या खालून वर जाऊ. ब्रह्मदेवाकडे गेलेले आहेत. ब्रह्मदेवाला विचारलं की देवा, असं असं झालं आणि महिषासुरानं पूर्ण आपल्या देवाच्या गादीवर त्या ठिकाणी हक्क म्हणजे गादीच हिसकावून घेतली आणि तो आता पूर्ण राज्य करायला लागलेला आहे, अशी हकीकत सांगितली. ब्रह्मदेव म्हणायला लागले, याच्यात मला बी काही कळलं बाबा, आपण त्या ठिकाणी पुढे जाऊ असा विचार त्या ठिकाणी करतात.
मग ब्रह्मदेवाचे पुढे करुणी जात्या झाल्या देवश्रेणी. जेथे महादेव चक्रपाणी तेथे शीघ्र पातले.
ते आता सगळे देवलोक म्हणजे चला आता तुम्ही बी आम्हाला मदत करा. नंतर त्या ठिकाणी देवलोकांनी ब्रह्मदेवाला पुढं केलं आणि आता महादेवाकडे त्या ठिकाणी हे सर्व मंडळी विचार घेण्यासाठी आलेली आहे.
हरिहर ते करणी नमन प्राप्ती ते झाले कर जोडून.
ना.
महिषासुराचे वर्तमान निवेदिले सर्वही.
ए कैलासाला आलेले सर्वजण त्या ठिकाणी पार्वती माता आणि महादेवाला साष्टांग नमस्कार सर्व देवांनी केला त्या ठिकाणी. आणि नमस्कार केल्यानंतर ही जे हकीकत होती, जे महिषासुरानं कब्जा केला होता देवलोकाच्या गादीवर, ही हकीकत सर्व महादेवाला त्या ठिकाणी समोर ठेवली, सांगितलं. आणि सांगितल्यानंतर आता महादेव काय करतात ते ऐकूया.
सर्व देवाचे अधिकार सोय करी महिषासुर.
सुर.
देव जर्जर झाले समग्र मृत्युलोकी विचरती.
ते महादेवाला सांगायला लागलेले आहेत, हे देवा, त्या महिषासुरानं सर्व देवाचे हक्क म्हणजे काबीज केलेले आहेत, त्याने हिरावून घेतलेले आहेत आणि सर्व ते कामं त्या ठिकाणी तो महिषासूर करायला लागलेला आहेत. देवलोक पृथ्वीवर आलेत आणि माणसाचा वेश धरून त्या ठिकाणी पृथ्वीवर म्हणजे फिरायला लागलेले आहेत. अशी अवस्था, दैन्य अवस्था त्या ठिकाणी देवलोकाची झालेली आहे. आपण याच्यात हस्तक्षेप करावा अशी विनंती त्या ठिकाणी सर्व देवलोक करू लागले.
हे सर्व केले निरूपण आता तुम्हासे आलो शरण.
शरण.
जेणे होय असुर मरण ऐसा उपाय चिंतावा.
वा, हात जोडीत विनंती करू लागलेली आहेत, भगवंता, ही सर्व हकीकत झाली आणि आता आम्ही सर्वजण आपल्याला शरण आलेले आहोत. आपण याच्यावर काहीतरी उपाय या ठिकाणी सांगावा, उपाय करावा अशी विनंती सर्व देवलोक त्या ठिकाणी महादेवाला करू लागलेली आहे.
देवाचा ऐकोनी वृत्तांत करीते झाले क्रोध अद्भुत.
तर
जय प्रलय क्षोभे प्रशांत काळ मृत्यू जया परी.
ते अशी सर्व हकीकत ऐकल्यानंतर त्या ठिकाणी महादेवाला खूप त्या ठिकाणी राग आला, क्रोध आलेला आहे. प्रलय अग्नी जसा प्रकट होत होता तशा प्रकारे महादेवाला राग आला आणि आता काय करतात ते ऐकूया.
कोप पावला अधोक्षज तव मुखापासून महातेज निघते झाले सहज ब्रह्मयाचे तैसेची.
ते राग आलेला होता महादेवाला आणि त्या रागामध्ये त्या ठिकाणी जे शब्द बोलू लागले त्याच्यामधून एक तेज निर्माण बाहेर पडलं आणि ते तेज बाहेर पडल्यानंतर ब्रह्मदेवाचं सुद्धा त्याच प्रकारे झालं. अशा प्रकारचे दोघाचे तेज त्या ठिकाणी आता काय पुढे मिसळतात का काय होतात ते ऐकूया.
शंकराच्या मुखापासून महातेज निघाले जा, सर्व देवाच्या मुखातून तेज पार निघाले.
आता शंकर भगवंताच्या त्या ठिकाणी मुखातून ते तेज निघाल्याबरोबर ब्रह्मदेव आणि जेवढे देवलोक होते त्यांच्या सर्वांच्या मुखातून एक तेज निर्माण झालं आणि ते तेज निर्माण झाल्यानंतर आता पुढं काय होत आहे?
ते सर्व एके ठाई मिळत दिसे जैसा ज्वलंत पर्वत, दाही दिशा या पिला समस्त ज्वाला पार निघाल्या.
असा तेज असणार, जळजळ जळजळ करणार, सर्व महादेवाच्या मुखातून, ब्रह्मदेवाच्या मुखातून आणि सर्व देवाच्या मुखातून जे तेज निघालं ते एका जागी त्या ठिकाणी मिसळलं आणि एका जागी मिसळल्यानंतर एवढा मोठा पर्वतासारखा जसा सूर्य निघतो तशा प्रकारे या त्या तेज त्या ठिकाणी दिसू लागलेलं आहे.
स्वर्ग मृत्यू आणि पाताळ क्षणामध्ये या पिले सकळ, ते माते जाती बंबाळ त्याशी उपमा असेना.
ना त्या ठिकाणी एवढं मोठं तेज की त्या तेजानं त्या ठिकाणी मृत्यूलोक म्हणजे पाताळ लोक आणि वर सुद्धा सर्व तिन्ही लोक त्या ठिकाणी व्यापून गेले. अशा अशा प्रकारचं असणारं हे महातेज असणारं त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
ते जे या पिले सर्वत्र तेव्हा सकाळी झाकिले नेत्र, तो ते तेज मिळून एकत्र नारी होती झाली.
ते त्या ठिकाणी एवढं तेज ते मोठं निर्माण झालं आणि त्याच्यामुळं जे जेवढे त्या ठिकाणी देवलोक होते त्या सर्वांचे नेत्र झाकले गेले त्या ठिकाणी. आणि नेत्र झाकल्याबरोबर त्या ठिकाणी ते तेज एकत्र आलं आणि त्याची एक म्हणजे नारी म्हणजे.